गेल्या कित्येक दिवसापासून पावसाने अक्षरशः थैमान मांडलेलं आहे आणि ह्या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये भात उत्पादक शेतकऱ्यांचा अक्षरशः पिकाची नासधूस झालेली आहे. म्हणजे आता पेंढाही जनावराला खायला पुढच्या काळामध्ये मिळणार नाही. अशा पद्धतीने जेव्हा हे असेल, संपूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे. आज शेतकऱ्यांची पोझिशन अशी आहे का ह्या वर्षी त्यांना खायला स्वतःनी पिकवलेलं अन्नसुद्धा मिळेल तांदूळ, याची शंका निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या बळीराजाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही उद्या उद्याच्या उद्या प्रांत कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या ह्या असतील का इथे असलेल्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई पंजाबच्या धर्तीवर दिली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि यावर्षी बोनसचे पैसे डिक्लेअर केलेले नाही ते हेक्टरी आम्हाला चाळीस हजार रुपये बोनस दिला पाहिजे, किमान तीन हेक्टरपर्यंत दिला पाहिजे आणि आणि संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तर खऱ्या अर्थाने आता शेतबऱ्याचा का कर्जाचा डोंगर त्या सातबाऱ्यावर आहे, तो सातबारा कोरा झाला पाहिजे. या सगळ्या प्रमुख मागण्या घेऊन आपण इथे बसलोय. कित्येक दिवसापासून इथे टावर लाईनसाठी खेवडाच्या संदर्भात इथे जवळजवळ आजचा तेवीसवा दिवस आहे, शेतकरी ठाण मांडून इथे बसलेला आहे. त्यांच्याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही आणि अशा पद्धतीने शेतकरी दारात बसल्यानंतर उद्ध्वस्त झाला आहे. ज्याचे शेती संपूर्ण गेलेल त्याला त्याच्या पिकाचा, त्याला त्याच्या जमिनीचा, त्याच्या जमिनी तारांचे जे जातं त्याचा योग्य मोबदला एक भाव अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने फसवणूक करणे. यावर्षी शेतकऱ्याचे विम्याचे पैसे भरून घेतले भात पिकाचे, ते विम्याच्या पैशांचा तुम्ही जर बघितलं तर आणेवारीप्रमाणे तुम्हाला विम्याचे पैसे दिले जातील, परंतु आणेवारी बघितलं तर विम्याचे निकष हे बदलले पाहिजेत आणि शंभर टक्के शेतकऱ्यांना विम्याचे पैसे त्यांचे हक्काचे पैसे आहेत ते ढापण्याचं काम हे सरकार करत आहे. हे क सरकार हे कंपनीच्या बाजूने आहे आणि शेतकऱ्यांना एका बाजूला लुटतं, त्या असे ही लूट थांबवली पाहिजे. याच्यासाठी उद्याचा आम्ही आंदोलन करणार आहेत प्रांत ऑफिसवर आणि उद्या खंडेश्वरी नाका ते शेतकऱ्यांचं आंदोलन इथे असेल. आणि हे तेवीस दिवस लोक बसलेत, ह्यांच्यासाठी तुम्ही उपाययोजना केली पाहिजे आणि त्यांच्या हक्काचे पैसे आहेत, या ज्या तारा जातात ते ताराच्या खालचे शंभर टक्के पैसे मिळाले पाहिजेत त्यांना. जे आता तुम्ही सांगा का शंभर रुपये दीडशे रुपये स्क्वेअर फूट स्क्वेअर मीटर अशा पद्धतीने भाव दिला जातो, परंतु हा भाव ज्याची कायमची जागा जाणार आहे आणि अशा जाचं काठी लावून ना त्यांना जे लुटण्याचं काम करतंय, आज शेतकऱ्याला फसवलं जातंय. इथल्या जागेचा भाव असेल, इथल्या पिकाचा भाव असेल, त्याचा ठरवण्याचा अधिकार जर कलेक्टरला आहे तर कलेक्टर ह्याच्यात का हे करत नाही? आम्ही केंद्राकडे जाऊ, आम्ही राज्य सरकारला विचारू. हा बोगसगिरी चालू आहे. जर भाव इथला कलेक्टर ठरवतो, इथली कमिटी ठरवते, तर त्यांनी तो भाव ठरवून ना इथे बसलेल्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक जी चालू आहे ती थांबवली पाहिजे. त्याच्यासाठी उद्याचा आमचं आंदोलन आहे.